नमस्कार मंडळी, चला आज मी तुम्हाला आमच्या शेताची सफर घडवते. तर माझ्या शेतातली पिकं सगळं सगळं तुम्हाला आज व्यवस्थितरित्या दाखवते. तर आमच्या शेतातली पिकं सगळी बघा तुम्ही, कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. तर ही आमची शेतं आहेत, इथे भरपूर सारी अशी कामं चालू आहेत. तर आता तुम्हाला मी एक एक करून सर्व पिकं दाखवते. इथे काही वावरांना हे करून ठेवलेलं आहे. तर हे बघू शकता, इथं तुम्ही सरी पाडून ठेवलेली आहे. आणि इकडे ही चेरी टमाटर, इथे चायना कोबी, चेरी टमाटरला फुल देखील लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे आहेत हे चेरी टमाटर, सगळी छोटी छोटी झाडं आहेत. तर तुम्हाला मी एक एक करून वरची सर्व वावरं दाखवते. तुम्ही बघू शकता या दुसऱ्या वावरात देखील ही चायना कोबी आहे. ही याला चायना कोबी म्हणतात, तसं त्याला दुसरं काय म्हणतात. हे बघू शकता किती छान अशी ही कोबी आहे. हे पेरूचं झाड किती छान आणि अशी मस्त मस्त पेरू लागलेले आहेत, अजून ते छोटे आहेत. याच्या पुढे आईसबर्गचं वावर आहे. हे बघा, हे इथे आहे आईसबर्ग. हे पूर्ण प्लॉट आहे हा आईसबर्गचा. भरपूर असं ते मोठं झालेलं आहे. आता ते अजून काही दिवसात त्याची छाटणी होईल. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असे आईसबर्ग आहे. याला लॅटिस असं देखील म्हणतात. तर तुम्हाला मी पुढची वावरं देखील दाखवते. बघू शकता हा प्लॉट किती छान असा बसलेला आहे. हे काढणीला आलेलं आहे. तर या अर्ध्या अर्ध्या भागात आईसबर्ग आहे. तुम्ही बघू शकता आमच्या इकडचे डोंगर, झाडी कसे आहेत. तर पुढे तुम्हाला आता मी फ्लावरचा आणि त्याचा प्लॉट दाखवते. ब्रोकोली फ्लावर, हिरवी फ्लावर हवी म्हणतात त्याला, ब्रोकोली देखील म्हटलं जातं. हे चायना काबे कॅबेजचा प्लॉट आहे. नारळी कोबी पण म्हणतात त्याला. अशा पद्धतीची त्याची झाडं आहेत.
ही आमची डोंगराचं पाणी खाली घेऊन यायची चारी आहे. ते मध्ये बसचा बन जाण्या येण्यासाठी बनवलेलं आहे. हा ब्रोकोलीचा पूर्ण प्लॉट आहे. हा देखील आता छोटा आहे अजून. त्याच्या बाजूला ही रेड कॅबेज आहे. ही आत्ताच लावलेली आहे. ते आठ ते दहा दिवसच झालेले आहेत. अगदी बघू शकता हा रेड कॅबेज. ही आमची आंब्याची झाडं आहेत बांधाच्या कड्यांना. आणि हा चेरी टमाटर आणि ही झुकणी आहे त्याच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकता हे. तर इकडे अजून पीक घ्यायचं बाकी आहे. याच्यावर आम्ही टमाटर लावणार आहोत आपले. तुम्ही बघू शकता ही झुकणीची झाडं पण किती छान आणि सुरेख अशी झालेली आहेत. तर आता इथून आपण वर पूर्णच्या डोंगराच्या पोटापर्यंत आमची झाडं वावरं आहेत. तर तुम्हाला मी आता एक एक करून पुढचंही दाखवते आहे. हा दुसरा माझा ब्रोकोलीचा प्लॉट आहे. असं ह्याच रस्त्याने आता आपण वर जाणार आहोत. वर देखील बरेच काही काही आहेत. ते बघू शकतो किती दाट अशी जंगल आहे, जिथे वाघ देखील असतात. हा आमचा दुसरा चेरी टमाटरचा प्लॉट आहे. <laughs> हा चाललंय, दाखवावं लोकांना आपण काय काय माल केले. याच्यात फक्त झुकणीच आहे का? मग तिकडचं साईड राहिली का लावायची? हा का?
या काय करताय बायावर? तूर लावली का? हा ना.